बुलेटिनची सुरुवात एका धक्कादायक आणि मोठ्या बातमीनं करूयात. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत. त्यांना परभणी जिल्ह्यामधील नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू प्रकरणाच्या चौकशीअंती ठेवलाय. चारशे एकावन्न पानी गोपनीय अहवाल राज्य मानव अधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला. त्यामुळे आयोगानं सुद्धा त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून आता उत्तर मागितलंय. somnath suryavanshi यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये असताना तुरुंगात मृत्यू झाल्यापासून हे प्रकरण तापलंय. पोलिसांच्या अमानुष मारहाणीमध्येच मुलाचा मृत्यू झालाय. त्याच्या शरीरावर अनेक जखमा होत्या असं शवविच्छेदन अहवालामध्ये समोर आलं. असं असून सुद्धा सरकारनं एकाही पोलिसावर कारवाई केलेली नाही. आम्हाला दोषींवर कारवाई हवी आहे अशी ठाम भूमिका सोमनाथ यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर न्यायदंडाधिकाऱ्यांच्या चौकशीचा हा गंभीर निष्कर्ष आता समोर आलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला आता पोलीसच जबाबदार आहेत हे कुठेतरी स्पष्ट झालेलं आहे. मात्र अद्याप तरी कुणावर कारवाई करण्यात आलेली नाही. या सगळ्या अहवालानंतर आता नेमकी कशी प्रतिक्रिया समोर येते सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची आणि नेमकी पुढे काय कारवाई केली जाईल?
आधी आपण महाराष्ट्राला हा अहवाल काय हे समजून सांगू. आपलं जे राज्याचं मानवाधिकार आयोग आहे त्याच्याकडे सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियाच्या वतीनं या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावरती कारवाई करा असं म्हणत एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्या याचिकेच्या दरम्यान सुनावणीच्या वेळेला हे पहिल्यांदा स्पष्ट झालं की पोलिसांनी न्यायदंडाधिकाऱ्यांच्या संदर्भातला जो अहवाल आहे तो मानवाधिकार आयोगाकडे सबमिट केला की न्यायदंडाधिकाऱ्यांनी जेव्हा अशा पद्धतीची न्याय कोठडीमध्ये मृत्यू होतो त्याची न्याय न्यायालयीन चौकशी करावं असं सुप्रीम कोर्टाचं यापूर्वीचं गायडन्स आहे आणि त्याप्रमाणे ही चौकशी झाली. आणि त्याच्यात पहिल्यांदा हे स्पष्ट झालं की सोमनाथ सूर्यवंशी की ज्यांच्या मृत्यूबद्दल महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की याच्यामध्ये पोलीस दोषी नाहीयेत, पण प्रत्यक्षामध्ये जी मारहाण सोमनाथ सूर्यवंशीला झाली ती पोलिसांनीच केलेली होती आणि ती कोठडीमध्ये झालेल्या मृत्यू ह्या प्रकारातली घटना आहे. आता हा अहवाल सादर झाला राज्य मानवी आयोगाकडं आणि मानवाधिकार आयोगाने जेव्हा हा अहवाल बघितला तेव्हा मग त्यांनी राज्याचे गृह सचिव आणि संबंधित पोलीस कर्मचारी यांना नोटीस बजावलेली आहे आणि त्या नोटिसीमध्ये वेगवेगळे तपशील आहेत. एकतर त्यांना किती नुकसान भरपाई द्यायची, त्याबरोबरच या संदर्भामध्ये जी पोलीस कोठडीमधली घटना आहे त्याबद्दल त्यांच्यावरती काय कारवाई केली वगैरे अशी सगळी विचारणा केलेली आहे. आता याला दुसरी बाजू अशी आहे की जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांची ही घटना घडली त्याच्यानंतर खूप मोठा जनक्षोभ उफाळून आला होता आणि त्या जनक्षोभानंतर मुख्यमंत्र्यांना विधिमंडळामध्ये याबद्दलचं निवेदन करावं लागलं. त्या निवेदनाच्या वेळेला मुख्यमंत्री म्हणाले होते की हे पोलीस कोठडीचं मारहाणीचं प्रकरण नाहीये. नंतर मात्र आठ पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आणि त्यांच्यावरती आता कारवाई सुरू आहे. परंतु अजूनही राज्य सरकारकडून अधिकृतपणे कुणीही असं म्हटलेलं नव्हतं की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा पोलीस कोठडीतल्या मारहाणीचा आहे. केवळ त्यांचे कुटुंबीय हे सातत्यानं सांगत होते. त्यांनी मोर्चा पण काढला परभणीपासून मुंबईच्या दिशेनं, तो मोर्चामध्येच थांबवण्यात आला. श्री प्रकाश आंबेडकर यांनी सातत्यानं या संदर्भामध्ये राज्य सरकारवरती काही प्रश्न उपस्थित केले होते. विशेषतः पीएम रिपोर्ट जो आहे तो त्यांनी ट्विट केला होता आणि तेव्हाही त्यांनी ही भूमिका घेतली होती की ही कस्टोडियल डेथ आहे. आता त्यात पुढचा असा भाग आहे की यापूर्वी सुद्धा सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी सांगितलेलं आहे की पोलीस कोठडीमध्ये जेव्हा मृत्यू होतो तेव्हा दोषारोपण सिद्ध होतं, परंतु या कर्मचाऱ्यांचं पुढं काय करायचं याबद्दलची विशिष्ट अशी काही कुठलीही मार्गदर्शक तत्व नाही आहेत. तर या प्रकरणामध्ये जी मार्गदर्शक तत्व येतात का ते, आणि त्याहून सगळ्यात महत्वाचं असं की सोमनाथचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये झालेला असल्यामुळं आता संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना केवळ निलंबित करून नव्हे तर त्यांच्यावरती खुनाचा गुन्हा वगैरे दाखल होतो का, जशी कुटुंबियाची मागणी आहे, ते आता बघावं लागेल. पण ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण जर स्क्रीनवरती तो अहवाल दाखवू शकलो की त्यातली जी पानं आहेत तर त्याच्यामध्ये अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये पोलिसांनी ही कबुली दिलेली आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो कस्टोडियल डेथ आहे ती पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेली आहे. आता ह्या अहवालाचे तपशील आज विधिमंडळामध्ये सुद्धा उमटतील अशी अपेक्षा आहे.
निश्चितच हा चौकशीचा गंभीर निष्कर्ष समोर आलेला आहे असं म्हणावं लागेल. मात्र राहुल, अजून तरी सरकारच्या मार्फत कोणती अधिकृत अशी प्रतिक्रिया हा अहवाल समोर आल्याच्या नंतर देण्यात आलेली आहे का, त्याची काही माहिती मिळते?
नाही, आजच सकाळी हा अहवाल आपण आता महाराष्ट्रासमोर मांडतो आहोत. त्याच्या आधी महाराष्ट्र टाइम्सने हे वृत्त प्रकाशित केलेलं आहे, परंतु विधिमंडळ जेव्हा कामकाज सुरू होईल तेव्हा याच्यावरती विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्हीही बोलतील. पण याच्या आधी राज्य सरकारच्या वतीनं जेवढा काही भाव या प्रकरणामध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे तो साधारणपणे घटना अशी घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची अवहेलना झाली, ती अवहेलना एका मनोरुग्ण असलेल्या व्यक्तीने केली आणि तो मनोरुग्ण आहे हे माहिती असल्यानंतर सुद्धा दंगल पेटली. तर सरकारचं म्हणणं असं आहे की ती पेटवली गेली आणि राज्य सरकारच्या वतीनं पोलिसांनी वेळोवेळी त्यावेळेला काय नेमकं कृती केली ह्याबद्दलचे तपशील दिले गेले होते. जसं पोलिसांनी विनंती केली की तुम्ही असं करू नका, अशा पद्धतीनं तणाव निर्माण करणं योग्य नाहीये, आणि त्यानंतर सुद्धा काही विशिष्ट लोकांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये कृती म्हणून ती दंगल घडवली, ही राज्य सरकारची आजपर्यंतची भूमिका आहे. त्यानंतर मात्र सोमनाथ सूर्यवंशी या सोमवंशी यांची पोलीस कोठडीमध्ये मृत्यूची जी घटना घडली त्याबद्दल मात्र राज्य सरकारनं पोलीस कर्मचाऱ्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये क्लीन चिट दिली होती आणि नंतर मात्र मान्य केलं कारण त्यांच्यावरती कारवाई झाली. पण अजूनही त्या पोलीस कर्मचाऱ्यावरती फौजदारी स्वरूपाचा कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. दुसरं असं की त्या कुटुंबियाला जो दहा लाख रुपयाचा चेक राज्य सरकारनं घोषित केला होता तो घ्यायला त्यांनी नकार दिलेला आहे, परंतु राज्य मानवाधिकार आयोगाने विचारले की आता त्यांच्या कॉम्पेन्सेशन बद्दल काय. मला पूर्ण खात्री आहे ऋतुजा की आज विधिमंडळामध्ये ह्या संदर्भातले पडसाद निश्चित उमटतील आणि त्यानंतर राज्य सरकारची अधिकृत भूमिका काय आहे ते महाराष्ट्राला कळेल.
हम्म निश्चित. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.